नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वाठार इथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वाठार मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाने व यवतमाळच्या लक्षाने सुंदररित्या गट क्रमांक 3मध्ये गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या वाठार मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये निंबाळकर सरांच्या सर्जाच्या व यवतमाळच्या लक्षाच्या सेमीमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जाने व यवतमाळच्या लक्षाने शेवटच्या क्षणी तोंडावरती निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, खरोखरच आज ज्याप्रमाणे सर्जाने तोंडावरती निकाल घेतला आहे ते पाहता नक्कीच सर्जा आणि यवतमाळचा लक्ष्या ही जोडी फायनलला देखील धुमाकूळ घालणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.